उपमुख्यमंत्री devendrafadnaviसांचे भाषण सुरू होताच खासदार अमोल कोल्हेंचा व्यासपीठावरून काढता पाय. वढू बुद्रुक, जिल्हा पुणे. छत्रपती संभाजी महाराजांच्या बलिदानाने पावन झालेल्या पुणे जिल्ह्यातील श्री क्षेत्र तुळापूर आणि वढू बुद्रुक येथील छत्रपती संभाजी महाराजांच्या समाधी स्थळाचा विकास आराखड्यासाठी तीनशे सत्त्याण्णव कोटी रुपये मंजूर झालेले आहेत. त्यापैकी दोनशे सत्तर कोटी विकास कामांचे भूमिपूजन समारंभ आज दोन मार्चमध्ये पार पडला. याच विकास आराखड्याच्या मुख्यमंत्री eknathshinde, उपमुख्यमंत्री devendrafadnavis, उपमुख्यमंत्री ajitpawar यांच्या हस्ते पार पडले. मात्र या कार्यक्रमामध्ये नाराजी नाट्याचा अंक रंगला. खासदार अमोल कोल्हे यांनी उपमुख्यमंत्री devendrafadnavis भाषणाला सुरुवात करताच व्यासपीठावरून काढता पाय घेतला. कार्यक्रमात फक्त नेत्यांचे फोटो असल्याने त्यांनी नाराजी व्यक्त केली. ते म्हणाले की मुळात या कार्यक्रमासाठी मला काल रात्री निमंत्रण मिळालं. कार्यक्रमामधील फ्लेक्सवर संभाजीराजेंना स्थान देण्यात आलेलं नाही. फक्त राजकीय पक्षांचे झेंडे दिसून येत आहेत. कार्यक्रमात फक्त नेत्यांचे फोटो दिसून आल्याने हा त्यांचा अपमान असल्याची टीका कोल्हे यांनी केली आहे. दरम्यान उपमुख्यमंत्री devendrafadnavis आपल्या भाषणात म्हणाले की जोपर्यंत चंद्रसूर्य आहे तोपर्यंत छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांचा विचार जिवंत राहणार आहे. सुरुवातीच्या काळामध्ये ajitpawar सोबत नसताना हा विकास आराखडा मंजूर केला गेला. स्मारकाचे काम पूर्ण व्हावं यासाठी ajitpawar आमच्या सोबत आहेत. ते म्हणाले की दादा, मी नेहमी उचित सल्ला देतो, जे ऐकतात त्यांचं कल्याण होतं. Bureau report, S B N Marathi, Vadhu Budruk, Pune.